शाहूपुरी घरफोडी प्रकरण उघड, तीन आंतरराज्य चोरटे अटकेत. कोल्हापूर शाहूपुरी परिसरातील घरफोडी प्रकरणाचा छडा लावत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तीन आंतरराष्ट्रीय सराईत गुन्हेगारांना अटक करून तब्बल छत्तीस लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. अकरा ऑगस्ट रोजी न्यू शाहूपुरी येथे डॉक्टर अनिता परितेकर यांच्या घरातून सोन्याहिऱ्याचे दागिने, मोबाईल व रोकड मिळून बेचाळीस लाखाहून अधिक किमतीचा ऐवज चोरीस गेला होता. तपासासाठी तपासासाठी सी सी टी व्ही footage, तांत्रिक माहितीचा वापर करून पोलीस पथकाने बेंगलुरूमध्ये आठ दिवस सापळा लावला. यावेळी व्यंकटेश रमेश वय वर्ष तेवीस, गिरीश व्यंकटेश वय वर्ष एकवीस यांना अटक करण्यात आली. त्यांच्या घरातून नव्वद पॉईंट शहात्तर ग्रॅम दागिने, चारचाकी व दुचाकी वाहन, हत्यारे मिळून आली. पुढील तपासात व्यंकटेशचा भाऊ रणजित रमेश एकवीस हाही सामील असल्याचे उघड झाले. त्याच्याकडून आणखी एकशे साठ ग्रॅम सोन्या हिऱ्याचे दागिने जप्त करण्यात आले. अशा प्रकारे पोलिसांनी एकूण दोनशे पन्नास पॉईंट शहात्तर ग्रॅम दागिने, वाहने व हत्यारे मिळून छत्तीस लाख सत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. आरोपींनी वापरलेली मोटारसायकल ही पुण्यातील सांगवीतून चोरीस गेल्याचेही निष्पन्न झाले आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाने केली.